पुन्हा यांचे कसे काय अ, पद्धतीने यांचं खाद्य वगैरे हे कसं काय आहे?
हम्म. हे लहान पिल्लांचं खाद्य मी दुकानमधून आणतो, दुकानामधून आणतो.
दुकानात का?
झाले मोठे पक्षी त्यांना काही मार्केटचं धान्य, काही आपले बा बाजरी, गहू हे चालतं.
हा. हं, हा हा. हे असं मिक्सिंग केल्यानंतर दळून आणल्यानंतर बारीक
मिक्स मिक्स नाही, यांना मोठ्या पक्ष्यांना मिक्स करून बी चाललं जातं.
असं का?
आणि जे छोटे पक्षी आहे यांना बारीक करूनच चालतं, अलग अलग पद्धतीचं.
हं, हं. हा हा हा. बरं, ह्या सगळ्यांचं तर साधारण मग आता ह्या पद्धतीने सर्व खाद्याचा जो विषय आहे, तर मग आता एवढं खाद्य लागतो, तर हे सगळे किती पक्षी आहेत बाई?
हम्म. हे साधारण माझ्याकडे पूर्ण आता पाचशे पक्षी असतील, पाच सहाशे पाचशे पाच सहाशे पक्षी आहे.
पाचशे हा का? बर. तर लहान पिल्लांचं आणि मोठ्या पिल्लांचा जो स्टेप आहे, तर हे कशा पद्धतीने तुम्ही या- याची पूर्तता करता बा?
आता हे मोठ्या साधारण लहान बच्चाला आपण साधारण दुकानचं खाद्य टाकतो आपण.
हा हा हा.
हा, आणि जे मोठे पक्षी आहे यांना आपण काही बाजारातला भाजीपाला आणतो किंवा मार्केटमधून आणतो, पंधरा रुपये वीस रुपये किलोने ते आणतो, किंवा आपले गहू तांदूळ, म्हणजे आपल्याला जे स्वस्त भेटेल ते आपण हा राशनचा इकडचं तिकडचं गोळा करून ते आणतो.
हं. हा. हं, हं, हं. हा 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 हा. हा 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 हा. म्हणजे राशन मधलं इकडनं तिकडनं सर्व तुम्ही गोळा करून आणता.
काही बाजारमधला दर गुरुवारी जो उरसूर भाजीपाला असतो तो आणून टाकतो.
हं, हं, हं. हा.
या पद्धतीनं हे करतो मी आता.
अ, मला सांगा, तर मग हे अंडे क- किती निघतात दिवसाला?
ते एका दिवसाला दीडशे अंडे निघते साधारण.
बरं, दीडशे अंडे निघता का?
हा,
आणि मग साधारण ह्या अ, अंड्याचं स्टेप जो आहे, तर कितीला एक जातो बा?
साधारण आता हे आपण काही पंधरा रुपये नाही, कोणी वीस रुपयाने, तर आपण दहा रुपयाने विकतो.
अच्छा अच्छा अच्छा. हा.
सरलाट दहा रुपयाने विकतो आपल्याला, तर आपल्याला पंधराशे रुपये रोज पडतो.
बर. तर अ, पडतो म्हणजे महिन्याचे.
महिन्याचे पंचेचाळीस हजार रुपये होते. तर त्याच्या त्याच्यातलं पंचेचाळीस हजारामधले समजा पंधरा हजार रुपयांना खर्च झाला तरी तीस तरी काही अडचण नाही, तरी आपल्याला तीस हजार रुपये महिन्याला उरते याच्यातले.
बर, आणि मग खाद्य याच्यामध्ये किती? हा, तरी काही अडचण नाही आहे. आ, आणि त्याचे तुम्ही ह्याची देखरेख करता का हे नियोजन तुम्ही सगळं काही करता बा?
नाही नाही, मी फक्त याची देखरेख करतो, म्हणजे यांना चारा पाणी काय लागेल ते करतो.
बर. हा हा हा.
आणि याचं जे ट्रेनिंग ते तो माझा मुलगा करतो.
अच्छा अच्छा, तुमचा मुलगा करतो का?
हा, माझा मुलग्याने तिथे ट्रेनिंग गेले म्हणजे त्याला औषध पाणी कोणता पक्षी आजारी पडला त्याला त्याला समजतं ते.
बर बर.
मग त्या आजारावर कळलं पाहिजे, त्या त्या आजाराचं त्याला औषध नेमकं ते दिलं पाहिजे.
आ- असं म्हणजे हे सगळ्या गोष्टीवर तुमच्या मुलांचं नियंत्रण तुम्हाला सांगितलं.
हा, माझ्या मुलाचं त्याच्यावर नियंत्रण आहे, म्हणजे त्याचा मला भरपूर सपोर्ट आहे, त्याच्यामुळं हा कोंबडी फार्म चालू आहे.
असं असं. हा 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 हा. बरं बरं. मग आता तुमचा मुलगा?
हा, माझा मुलगा तो का आलाय आता तो.
हो हो. नमस्कार भाऊ, नमस्कार नमस्कार. तर जसं ज्या पद्धतीने सांगितलं की माझा मुलगाच बघतो तर चांगला विषय.
हा.
अ, भाऊ, अ, आता तुम्ही ज्या पद्धतीने बोललात की अ, अ, वडिलांनी सांगितलं मला का तुम्ही सगळे देखरेख सगळं ने सगळ्या कक्ष आहे, तर मग आता हे जो अंड्याचा जो सेलिंग आहे तर हे कशा पद्धतीने तुम्ही समोरच्याला करता?
हा हा अंड्याचं सेलिंग आहे ना, आपले वेदांत फार्मवाले आहे ना, वेदांत फार्म आपल्याकडून अंडे लागले, पिल्लं लागलं, सर्व सेलिंग ते घेऊन जात राहतात.
हा हा तेच घेऊन जात असतात का?
हो, आपल्याला ते मार्केटिंगचं टेन्शन नाही,
अरे वा, म्हणजे मार्केटिंगचा काही विषय नाही आहे, म्हणजे
विषय नाही. हा, आपल्याकडे किती अंडे असो, किती पिल्लं असो, त्यांना लागले ते सर्व घेऊन जातात.
छोटे मोठे सगळंच ते घेऊन जातात,
हम्म.
त्यांना विषय सांभाळायचा.
म्हणजे काही विषय फक्त सांभाळायचाच विषय तो मला नाही.
हो, बाकी
तर अ, तुम्ही ज्या पद्धतीने म्हणजे तुम्हाला अ, कुठं मार्केटिंगला जायची गरज नाही आहे, काही नाही आहे.
नाही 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 काहीच नाही,
वेदांत फार्म म्हणजे तुमच्याकडनं सर्व माल अ, जागेवर उचलून घेत असतो.
घेऊन जात ते इथं याच स्वतः ते घेऊन जात.
हा, तर अशा पद्धतीने मग ते पिल्ले तर तुम्ही त्यांच्याकडनं पिक विकत पिल्ले घेता का अंड्यावर पिल्ले तयार करता, कशा काय पद्धतीने?
नाही नाही, आपण त्यांच्याकडे इन्क्युबेटर घेतलेले. इन- हो, इन्क्युबेटर घेतलेले स्वतः त्यांच्याकडनं.
इन्क्युबेटर घेतलेलं आहे. अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं, thank you.
या इकडे बघा, तुम्हाला आपलं सेक्शन दाखवतो सर्व.
बरं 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 बरं, ठीक आहे. तर हे हे मोठ्यांचं आहे का?
हे मोठ्यांचं आहे सर्व इकडे ना, रात्री इकडं मोठ्या कोंबड्या राहतात, बसतात इकडे.
हा हा हा. अच्छा अच्छा, हे अंडे अंड्यांसाठी विषय ठेवलेला आहे.
हा, अंड्यांसाठी डबे केलेले आहेत.
बर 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 बर
हे बघा, हे
बर. म्हणजे हे खास अं, इथं यांच्यामध्ये बसून ते अंडे दिले जातात.
अंडे देण्यासाठी. हा,
बर, हो बरोबर आहे, बरोबर.
अंड पण दिलेले असतील त्यांनी.
हा हा हा.
हे बघा अंडे, हे पूर्ण डबे त्यांच्यासाठी स्पेशल अंडे देण्यासाठी.
म्हणजे हे अंडे, अरे वा. बरं, म्हणजे हे खास अं, यांच्यासाठी ठेवलेले आहेत का तुम्ही?
हा, अंडे देण्यासाठी पूर्ण
बरं, तर हे हे त्यांचं झालं आणि तिकडचं?
त्यांच्यासाठी. तिकडं छोटे पिल्ल राहतात, तीन चार महिन्याचे असे पिल्ल राहतात.
हा का, हो हो, असं आहे का? हे छोट्यांसाठी आहे बा.
हा, हे इकडं तीन चार महिन्याचे पिल्ल पिल्ल हो, सगळे इकडं म्हणजे सेक्शन बाजूबाजूला केलेलं आहे सर्व, बाजूबाजूला आहे.
हा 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 हा. हे तीन चार महिन्याचे आहे का? हो हो हो, असं म्हणजे हे सगळं सेक्शन तुम्ही बाजू आजूबाजूला करून टाकलेलं आहे.
हा, कारण ते कसं एकत्र म- मारता खायला प्यायला त्याला नाही हो, म्हणून बाजूला वेगवेगळेच केलेलं
बरोबर. हा, म्हणजे त्यांची मारझोड नाही हो म्हणून, बरोबर, म्हणून हे सगळं क्षेत्र तुम्ही वेगवेगळे करून टाकलेलं आहे. बरं, ते तुम्ही हा चला बरं, दाखवा बरं.
आहे. इन्क्युबेटर बघूया इकडे.
त्याच्यामध्ये अं, एका टायमाला असं म्हणजे किती ठेवलं जातं हो असं?
शंभर अंडे बसतात त्यात.
शंभर अंडे बसता का?
शंभर हो.
बर. अच्छा, ही सिस्टम आहे का?
हम्म.
अरे बापरे,
हे बघा, मशीन मध्ये पिल्ल काढलेले आहे.
अरे वा वा, एकच खूप छान पद्धतीने.
आता त्यांची ब्रूडिंग करावं लागते म्हणजे हा, सुरुवातीला थोडस दहा पंधरा दिवस.
हा का? हा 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 हा, असं आहे का?
हम्म.
बरं, म्हणजे एका टायमाला आपल्याला किती अं, बच्चे तयार होते, म्हणजे एका टायमाला अंडे जर ठेवले तर?
ऐंशी नव्वद.
असं आहे का?
हा, बरोबर.
आणि हे समजा अंडे ठेवल्यानंतर किती दिवसात तयार होतात हे?
एकवीस दिवसानंतर पिल्ल निघतं, कोंबडी सारखंच आहे सेम.
म्हणजे एकवीस दिवसानंतर डायरेक्ट पिल्ले तयार होतात.
पिल्ल निघतं हा, त्याचे त्याचे एकवीस दिवसानंतर.
बर.
आणि बघ, हे नॅचरल पद्धतीने आपण कोंबड्या पण बसवलेल्या आहेत डबड्यांमध्ये.
हा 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 हा.
हे खास अंड्यांसाठी बरोबर.
हा, पेशी म्हणजे
तर म्हणजे एकवीस दिवसात हे पिल्ले तयार केले जातात आणि एकवीस दिवसानंतर मग हे तयार झाल्यानंतर मग पुढचं जे समोरचे आहेत ते आपल्याकडनं पिल्ले पण, अंडे पण, म्हणजे आपल्याला कुठं जायची यायची गरज नाही, फक्त तयार करा.
तयार होऊन जातात. हा, पिल्ल घेऊन जातात ते, अंडे पण सर. काहीच गरज नाही, फक्त तयार करायचं. हे बघा, हे इन्क्युबेटर घेतलेलं आपण त्यांच्याकडून.
अच्छा अच्छा, हे इन्क्युबेटर आहे का?
हा.
म्हणजे ह्याच्यात तुम्ही ते शंभर अंडे ह्याच्यात ठेवतात बा, आणि ह्याच्यावर एकवीस दिवसात ते पिल्ले डायरेक्ट तयार आहे.
हा, शंभर अंडे बसताना तयार होतं शंभर.
खूप छान पद्धतीने business आहे.
हो.
तर विधान फार्मचं ज्या पद्धतीने तुम्ही हे घेतात, माल देणं घेणं वगैरे, कुठे जायचं नाही आहे, तर खूप चांगली गोष्ट आहे.
देणं घेणं नाही नाही नाही, काहीच.
धंदा business त्या पद्धतीने चाललाय, म्हणजे चांगल्या पण तुम्हाला इन्कम आहे, इन्कम सोर्स वगैरे आहे.
चालू आहे, चालू आहे व्यवस्थित एकदम. हा, इन्कम आहे चांगला चांगला.
आणि काय याच्यामध्ये जास्त लागत जास्त.
नाही, नियोजन नियोजन बी पाहिजे त्यात. नियोजन आपलं बी नियोजन पाहिजे व्यवस्थित, तर होतं, नाही तर मग काय.
हो हो बरोबर आहे. आलो, भेट दिली, चांगल्याबद्दल माहिती मिळाली, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.